सालाबादप्रमाणे यंदाही मिरजेत 20/11/2025 रोजी वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत भव्य दिव्य अशी क्रांती ज्योत रॅली काढण्यात आली. या रॅलीचे भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते क्रांतीज्योतची मशाल प्रज्वलित करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख व प्राध्यापक गौतम प्रज्ञा सूर्या आदी उपस्थित होते. गेली 13 वर्ष झाले निरंतर हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त क्रांतीज्योत रॅलीचं आयोजन हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष जलाबुद्दीन शेख हे करतात. यावेळी जलाबुद्दीन शेख म्हणाले, देशाचे आद्य क्रांतिकारक हे टिपू सुलतान होते. भारतामध्ये ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं. टिपू हयात असेपर्यंत भारताची एकही इंच जमिनीवर ब्रिटिशांना ताबा मिळवता आला नाही. ब्रिटिशांच्या हृदयामध्ये धडकी भरून सोडवणारा व भारतभूमीचं रक्षणार्थ धारातीर्थ पडणारे भारत देशाचे आद्य क्रांतिकारक योद्धा म्हणजे हजरत टिपू सुलतान, असं यावेळी जैलाबुद्दीन शेख म्हणाले. असे वीर योद्धा स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांच्या विचारांची आज भारतातील प्रत्येक नागरिकाला अत्यंत गरज आहे, असं शेख म्हणाले. आज मिरजेमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने व उत्साहाने सहभाग घेतला. रॅलीमध्ये वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान जिंदाबाद, वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद अशा प्रकारे महापुरुषांच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. क्रांतीज्योत मिरवणुकीकरिता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ठिकठिकाणी क्रांतीज्योतचे स्वागत करण्यात आले. मिरवणुकीची सुरुवात हजरत बारा इमाम दर्गा, लक्ष्मी मार्केट, किसान चौक, मिरज शहर पोलीस स्टेशन मार्गे हजर खाजा शमनामेरा दर्गा मार्गे स्वर्गीय अहमद बादशाह चौक येथे मिरवणुकीची सांगता झाली. प्रतिमेला भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते हार अर्पण करून जयंती साजरी केली. यावेळी हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ते साद गवंडी, सागर मेटकरी, सलीम कनवाडे, जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी, इक्बाल बारगीर, उमर फारुख चौगुले, जैन सय्यद, शोएब कनवाडे, सलीम अत्तार सहित असंख्य बहुजन समाजातील नागरिक उपस्थित
आज मिरजेत हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त क्रांतीज्योत रॅली काढण्यात आली, कारण हजरत टिपू सुलतान हे भारतातले पहिले स्वातंत्र्य सेनानी होते. भारत मातेचा रक्षण करताना धारातीर्थ पडलेले व इंग्रजांना व ईस्ट इंडिया कंपनींना सडो की पडो करून सोडले. जोपर्यंत टिपू सुलतान हयात होते, भारतामध्ये अर्ध्या इंच जमिनीवर ते इंग्रजांना पाय ठेवू दिलं नाही. एवढ्या महान स्वातंत्र्य वीराचा आज खरं म्हणजे देशात सर्वत्र जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि शासकीय कार्यालयामध्ये जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि संपूर्ण भारताला याची आज सुट्टी व्हायला पाहिजे. हे दुर्भाग्य आहे आपल्यासाठी, कारण थोर स्वातंत्र्य सेनानी ते शहीद झाले म्हणून आज आपण तिरंगा अभिमानाने डौलाने तिरंगा लाल किल्ल्यावर फडकतो, याचा भान सर्व भारतीयांना राहायला पाहिजे. आज टिपू सुलतान जयंती निमित्त आज भव्य दिव्य अशी रॅली मिरजेतनं बारामाम दर्ग्याहून मार्केटहून आणि दर्गा होत आज स्वर्गीय अहमद बादशाह चौक इथे या जयंतीची सांगता होऊन हजारो लोकांचा तिथं अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे. तर सर्व लोकांनी तिथं येऊन अन्नदानाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. जिंदाबाद जिंदाबाद
टिपू सुलतान जिंदाबाद.
अरे जिंदाबाद जिंदाबाद
टिपू सुलतान जिंदाबाद.